सुधाताई बराच वेळ देवळाच्या पायरीवर बसून होत्या. येणाऱ्या जाणाऱ्यांकडे त्यांचे अजिबात लक्ष नव्हते. डोळ्यातील अश्रू गालावर ओघळून वाळून गेले होते. राहून राहून त्यांना सकाळचे मुलाचे आणि सुनेचे बोलणे कानात तप्त शिसे ओतल्यासारखे ऐकू येत होते. राहून राहून तेच शब्द, तीच वाक्य फेर धरत होती आणि स्वतःचं मन विचारत होतं, मी कुठे चुकले? नक्की मी चुकले का? का मी सुनेचे जास्त लाड करून तिला लाडावून ठेवले? हे सगळ्या प्रश्नांची उत्तरे आता त्रयस्थपणे मला शोधायला पाहिजे, अशी अंतर्मनातून सूचना आली आणि सगळ्या गोष्टींचा उलगडा होत चालला. एकदा शेजारची गुड्डी माहेरी आली. माझे आणि त्यांचे घनिष्ठ संबंध होते. गुड्डी सासूच्या बऱ्याच तक्रारी सांगत होती. जशी मी लग्न होऊन सासरी गेली तशी माझी सासू कोणत्याच कामाला अजिबात हात लावत नाही. आम्हा दोघांना कुठे एकटे जाऊ देत नाही. माझे घर म्हणण्यासारखा कसलाच अधिकार मला त्या घरात नाही. आणि ओक्साबोक्शी रडू लागली. मनात कालवाकालव झाली आणि त्याचवेळी एक गोष्ट मनाशी ठाम ठरवली. त्याचवेळी माझे ठरले होते. आता माझ्याही मुलाच्या लग्नाचे पाहायचं चाललं होतं. मी मनात सगळा आराखडा तयार करून ठेवला. मुलगी लग्न होऊन सासरी गेली होती. आता सून आणायची. मुलाचे लग्न थाटामाटात पार पडले. सगळी हौस मौस करून घेतली आणि तिथून नव्या सासूबाईंची नवीन आयुष्याला सुरुवात झाली. तिची जशी नवीन सून म्हणून सुरुवात झाली तशीच माझी सासू म्हणून सुरुवात झाली. ती उठायच्या अगोदर झाडलोट, सडा, रांगोळी व्हायची. मला काय दररोज लवकर उठायची सवय आहे. शिवाय तिला नवीन जागा, नवीन नाते ॲडजस्ट व्हायला वेळच लागेल ना. स्वयंपाकातही मी बरेच काही करू लागत असे. तिला एवढी सवय नव्हती. शिवाय अंगावर काहीच न पडल्यामुळे उरकही नव्हता. शिकेल हळूहळू, मन म्हणाले. एक दिवस यांना म्हणाले, अहो, आपल्याला त्यावेळी कुठे नवीन असताना फिरायला जायला आले नाही, मजा करायला मिळाली नाही. जाऊ दे त्यांना 2-4 दिवस फिरायला. हे पण काही ओढे वेढे न घेता हो म्हणाले. सकाळीच मुलाला म्हटले, होय रे, जरा 4 दिवस तुम्ही फिरून या कुठेतरी. आणि ते फिरायला गेले. तिला एकटीला कोणतीच काम जबाबदारीने करून दिले नाही. सगळ्या कामात मी जबाबदारीने पुढे होऊन करत असे. दुसरी मुलगीच मानले होते ना तिला. सगळ्या गोष्टी तिच्याबरोबर मी शेअर करीत होते. असे करता करता तिला पुढे शिकण्यासाठी प्रोत्साहनही दिले. तुला काय आवडते ते कर. पार्लर, शिलाई सगळ्यात ती परफेक्ट झाली. मी सगळी कामे करत होते आणि तिला भरपूर रिकामा वेळ देत होते. अधूनमधून एखाद्या दिवशी तिला बाहेर घेऊन जा रे, जेवायला, कधी फिरायला, कधी पिक्चरला, कधी 2 दिवसांची ट्रिप, प्रत्येक सणाला साडी किंवा कधी ड्रेस, कधी ज्वेलरी आणि बरेच काही. मी माझी सासू होण्याची हौस पुरेपूर भागवून घेत होते. सगळे कसे माझ्या दृष्टीने मस्त चालले होते. मुलगा त्याच्या व्यस्त कामातून वेळ काढत असे. तोही आम्हा दोघींचं एकमेकांशी खूप जमते ते पाहून खुश होता. अशातच एक दिवशी गोड बातमी मिळाली. आता तर सासूची मी आजी होणार होते. तिचे खूप लाड करायचे ठरवले होते. तिला पहिल्यापासून खूप जपलं होतं.
चोरचोळी, सातव्यातले ढोवाळ जेवण, चांदण्यातले ढोवाळ जेवण, होडीतले ढोवाळ जेवण कुठे ठेवू कुठं नको करत होते. अगं सावकाश, अगं हळू हे शब्द तर पाठ झाले होते. नवीन नवीन पदार्थ करून खायला घालायचे. काय हवं काय नको ते पाहायचं. सारखी तिच्याच मागेपुढे मी असायची. आता माझी पण बरीच दमणूक व्हायची, पण आजी होण्याच्या आनंदापुढे हे दुखणे जवळ येऊ द्यायचे नाही असे ठरवले होते. दवाखान्यात वेळेवर नेणे, तिला गोळ्या देणे अशा खूप साऱ्या गोष्टी ज्या मला नाही मिळाल्या त्या सगळ्या मी तिच्याबाबत करून घेतल्या. तिचे पाय खूप दुखत तर पायाला तेल चोळून देणे, गरम पाणी करून त्यात पाय शेकून देणे अशा सगळ्या गोष्टी मला ज्या कळल्या समजल्या त्या केल्या. एके दिवशी एक छान गोड गोंडस मुलीने मला आजी केली. सुंदरशी परी राजकुमारी आमच्या घरट्यात आली, जिने मला आजी केले. माझी दुधावरची साय तिला कुठे ठेवू कुठे नको असे झाले. तिचे कलाकलाने वाढणे पाहण्यात माझा सगळा दिवस जाई. ती थोडीशी राहण्यायोग्य झाली की सूनबाईला भांडवल घालून पार्लर सुरू केले. छोटी आता आमच्या दोघांची जबाबदारी झाली. तिचे सगळे कोडकौतुक करण्यात आम्हा दोघांचे आजारपण आणि वय विसरले. तिच्यासोबत आमचा दिवस कधी उगवायचा कधी मावळायचा हेही समजत नव्हते. त्यातही सूनबाई दुकानात जाते म्हटल्यावर तिला स्वयंपाकात मदत, शिवाय घरातील राहिलेली कामे माझ्या अंगावर होतीच. वाटायचे असू दे, काय होते कामाने, काही माणूस मरत नाही, होईल तेवढे करावे, जेव्हा निव्वळ होईना तेव्हाचे तेव्हा पाहू. म्हणून सतत कामात व्यापात आणि कामात मी राहिले. बहिणी, भाऊ, मुलगी, इतर नातेवाईक राहायला बोलवायचे. खूप आग्रह करायचे, अगं ये आता राहायला, आता त्यांची ते त्यांचा संसार पाहतील. मी म्हणे, अरे आता माझी गरज आहे त्यांना, एकदा का छोटी मोठी झाली की मग मी येईन राहायला, तुला काही घर सुटत नाही असे म्हणायचे. मला सतत वाटत राहायचे माझ्यामुळे ह्यांची गैरसोय व्हायला नको किंवा ह्यांना त्रास नको. मी नेहमीच माझ्या मुलीला डोळ्यासमोर ठेवून सुनेचे सगळे करायचे. वाटायचे माझ्या मुलीला तिच्या सासूने असे केले तर तिला काय वाटेल, तसे केले तर काय वाटेल, अशी तुलना मनात करून मी तिला सतत जपत राहायची. मग माझे हेच चुकले काय, हा प्रश्न वारंवार मनात येत होता. तिला या सर्व सुखाचे ओझे झाले असेच ठामपणे वाटले. सकाळी मी बाहेरून आले तर त्यांच्या रूममधून मोठ्याने भांडणांचा आवाज येत होता. मला तुमच्या आईने आत्तापर्यंत माझ्या मनाने काहीतरी करू दिले का? सगळं आपलं त्यांच्याच मनाने. तुम्ही तरी कधी तुमच्या मनाने मला बाहेर नेले का? त्या म्हणाल्या फिरायला जा की चला फिरायला, पिक्चरला जा की जा. त्या म्हणाल्या ट्रिपला जा की जा. त्या म्हणाल्या आता बाळाचा विचार करा की आपण चान्स घेतला. खूप छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा त्यांच्याच मनाने. साडी घे म्हणाल्या की साडी घ्या, दागिने कर म्हणाल्या की करा. सतत स्वयंपाकघरात लुडबुडत असतात, मला काहीच करू देत नाहीत. आणि बरेच काही मनातली ती बडबडत होती. खूप दिवसांचे साचलेले ओकारी झाल्यासारखे बडबडत होती.
मुलगा म्हणाला, अगं आई बाबा तुझ्यासाठी किती करतात, तिला वाईट वाटेल असे बोलू नको. घ्या घ्या, त्यांचीच बाजू घ्या. मला काय वाटते ते बघू नका. पण आता मला हे सगळं नकोसं झालंय. एकतर त्या राहतील किंवा मी. त्यांची लुडबुड मी अजिबात खपवून घेणार नाही. पुढचं ऐकायला मी तिथे थांबलेच नाही. वाटले मी आपलं समजून करत होते. आता सून व्हायचे सोपं झाले, सासू व्हायचं अवघड बऱ्याच ठिकाणी. मला काय माहिती हे असं होईल ते. सुखाचेसुद्धा ओझे होऊ शकते. अरे बापरे, आता काय? एकच निश्चय मनात पक्का झाला. उठून देवासमोर जाऊन शांत मनाने नमस्कार केला आणि घराकडे परतले. तिचे आई वडील घरी आलेले. त्यांचे बोलणे बहुतेक झालीच असावी म्हणून ते आले असतील. असो, हे बेचैन होऊन फेऱ्या मारत होते. इतका वेळ कुठे गेली होतीस? अहो, देवळात गेले होते. तिथे मैत्रीण भेटली. त्यांना कशाचीच कल्पना नव्हती. अरे, आज अचानक? काहीच माहिती नसल्याचा आव आणत मी त्यांना विचारलं. सहजच. असे ते दोघे बोलले. ठीक आहे. मुलगा आणि सुनेला समोर बोलावले आणि सांगितले, आम्ही दोघेजण एक महिन्याच्या ट्रिपला जात आहोत. त्यामुळे ह्या छोटीचं आणि तुझ्या दुकानाचे तूच पाहा. थोडा चेंज हवाच की आम्हाला पण. खूप दिवसांपासून ठरवले होते. अगं पण आई. नाही अरे, आता सगळे ठरले आहे. आणि हे पण आ वासून माझ्याकडे आश्चर्याने पाहत राहिले. आणि पुढच्या 8 दिवसात आम्ही मस्त फिरायला गेलो. आत्तापर्यंत आम्ही आमचा संसार केला. मुलाच्या संसाराच्या मोहाने मी पुरती गुरफटून गेले होते. एक निश्चय केला, आता परत गेल्यावर कशातच न पडता आपण आपले छंद जोपासत मस्त एन्जॉय करायचे. तिला तिचा संसार मग ती कशी का करेना करू द्यायचा आणि आपण यामधून मनाने बाहेर व्हायचे. 8 एक दिवसांनी सुनेचा फोन आला. कधी येणार आहात? लवकर या. घर कसं सुनं सुनं वाटत आहे. तुम्ही गेल्यावर मला सगळ्यांचीच जाणीव झाली. तुमची आता खूप सवय झाली आहे. ठीक आहे, मनापासून म्हटलं, आता कामासाठी माझी गरज वाटत असेल आणि जाऊ दे. आता विचारच करायचा नाही. असे एकदा ठरवले ना, आनंदी राहायचं आणि सुख उपभोगायचं. आपल्या चांगुलपणाचे ओझे दुसऱ्यांना होऊ द्यायचे नाही. दुःख हलके आणि सुख जड हे जरा प्रवाहाच्या उलटे वाटते ना? मीच माझ्या मनाशी ठरवले म्हटल्यावर मी माझंच काय कोणाच्याच मनाचं ऐकणार नाही असं नाही. मी फक्त माझ्याच मनाचं ऐकणार. आणि एक मंद थंड झुळूक खिडकीतून अंगावर आली. मन मोहित झाले. अंगावर सरसरून काटा आला आणि हा अनुभव मी डोळे बंद करून मस्त घेत होते आणि कानावर एक सुंदरसे गाणे ऐकू आले. ये जिंदगी गले से लगा ले, हमने भी तेरे हर एक गम को गले से लगाया है, है ना? या कथेच्या लेखिका सौ. कल्पना डुरे पाटील.